राम राम मित्रांनो, कसे आहात सर्वजण सांगण्याचा प्रयत्न करा. मी तर मजेत आहे बरं का. आणि इथं झारखंडात येऊन बसलोय आपल्या शेतामध्ये. कांद्याला पाणी देण्यासाठी पलीकडे स्प्रिंकलर जोडलेला आहे आणि आता व्यवस्थितरित्या स्प्रिंकलर कसं कसं भिंगतंय हे बघत बसलोय बरं का. आणि आज मला खूप आनंद झालेला आहे राव. माझा एक video शंभर के व्ह्यू क्रॉस केलेला आहे बरं का. माझं पण एक YouTube वर video बनवत असताना स्वप्न होतं आपला पण एक video शंभर के व्ह्यू याव्या त्या व्हिडिओला, तर ते स्वप्न आज माझं पूर्णपणे संपन्न झालेलं आहे बरं का. आणि आता आपले लवकरच दहा के सबस्क्रायबर सुद्धा कंप्लीट होणार आहे. ते आता सध्या माझे झालेले आहेत नऊ हजार तीनशे किती तर सबस्क्रायबर माझी कंप्लीट आहेत बरं का. फक्त मला आता पाचशे ते सातशे सबस्क्रायबर कमी आहे ती राव. तुम्ही जर अजून एकदा channel ला subscribe केलं नसेल तर channel ला subscribe करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपले संपूर्ण video हे शेतीवरचे असतात बरं का आणि इकडं तिकडं फिरायला गेलेले पूर्ण ब्लॉग असतात. तर आपल्या channel ला अवश्य एकदा subscribe करा. आणि आपलं इंस्टाग्रामवर तर मस्त अकाउंट आहे, तिकडं आपले चांगले फॉलो आहे ते राव. पण आपण YouTube वर थोडं कमी होतो, तर आता YouTube वर सुद्धा लवकरच आपल्या channel ला केचा आकडा लागणार आहे बरं का. दहा के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे ते आणि याचा आनंद मला भरपूर झालेला आहे. मी मस्त एकदम एन्जॉय लाईफ करतोय बरं का. मी एकदम हॅप्पी आहे आज. आज मला खूप आनंद झालेला आहे. कुठलं माझ्या मनावरती संकट नाही, दडपण नाही किंवा राग नाही ना काय नाही, एकदम हॅप्पी आहे मी. खूप भारी वाटते आज. तर मित्रांनो, तुमच्या सहकार्यामुळं आपलं YouTube channel आता ग्रोथमध्ये पडलेलं आहे. त्याच्या रिलेटिव्ह व्ह्यूसुद्धा वाढत आहेत बरं का. आणि लवकरच मला YouTube सपोर्ट करणार आहे चांगल्या प्रकारे आणि मी सुद्धा YouTube वरती व्हायरल होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी मी लवकरच आता कॅमेरासुद्धा एक विकत घेणार आहे बरं का. आपण आता सध्या मोबाईलवर ब्लॉग बनवतोय, पण मी लवकरच आता कॅमेरामध्ये सुद्धा ब्लॉग बनवणार आहे. त्याची तडजोड मी करतोय बरं का. मस्त एकदम चांगला प्रकारचा कॅमेरा मी विकत घेणार आहे आणि लवकरच कॅमेरासुद्धा आणणार आहे. तर मित्रांनो, आज खूप खूप आनंद झालेला आहे बरं का. तुमचं मनापासून आभार ज्यांनी ज्यांनी आपल्याला subscribe केलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्यामुळेच आज मला कुठं तर थोड्या व्ह्यू भेटले त्या आणि माझं channel सुद्धा दुसऱ्यांपर्यंत गेलेलं आहे बरं का. कारण तुम्ही पहिली लोकं अगोदर ज्यांनी पहिल्यांदा सपोर्ट चालू केला, पहिल्यांदा subscribe केले, तर त्यांचे मनापासून मी आभार मानतो बरं का. कारण तुमच्यामुळेच आपलं channel आज ग्रोथमध्ये आलेलं आहे आणि आपलं channel चांगल्या प्रकारे चाललेलं आहे बरं का. त्याच्यामुळं तुमचं मनपूर्वक आभार. तर नवीन येणाऱ्या सबस्क्रायबरचं सुद्धा आपण मनपूर्वक आभार करूयात. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपले video असतात बरं का. तर मित्रांनो, तुम्ही video तर बघताय राव, पण कमेंट करत नाही बरं का. या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा मी कशा प्रकारचे video बनवायला पाहिजे आणि आपली काय चुकी असेल, माझं काय बरोबर असेल, तर माझी कुठली कुठली video पण चुकीचे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा बरं का ह्या व्हिडिओमध्ये कुठले video चुकीचे आहेत. तर चला मित्रांनो, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.